बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
निश्चित केलं आहे की भारतीय जनता पार्टी हा विजयच असणार. तसेच आमचे दोन्ही उमेदवार तसेच 2121 उमेदवार आम्ही निवडून आणणार एवढी आम्हाला खात्री आहे. जनतेचा सगळा आम्हाला पाठिंबा आहे आणि भारतीय जनता पार्टीबरोबर विशाल परब यांचाही विजय होणार. तसेच सर्व 2121 उमेदवार हे आमचे असतील एवढा आम्ही दावा करतो आणि सर्व लोकांची कामं आम्ही स्वतः करून घेणार. प्रत्येक प्रभागातील नगरसेवक असतील, आमचे नगराध्यक्ष मॅडम असतील, ज्यांची कोणाची समस्या असेल हे आम्ही सगळे जनता मिळून सगळं त्यांच्याकडनं कामं करून घेणार. एवढं सांगणं, विजय हा भारतीय जनता पार्टीचाच असेल.